अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे शत्रुपीडा दूर करण्यासाठी. आपल्या आयुष्यात कितीही मोठा शत्रू असेल तर त्याला आपल्या आयुष्यातून कायमचं नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी सेवा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शत्रूला आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी अगदी आपल्या जवळचा किंवा आपल्या घरातला, आपल्या कुटुंबातला किंवा आपल्या रक्तातला आपला एखादा असा शत्रू असेल जो सतत करणीबाधा करून, काहीतरी जादूटोणा करून, शिव्या श्राप देऊन किंवा मग काहीतरी आपल्या पाठी म्हणजे प्रयत्न करून आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, अशा प्रत्येक शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी वस्तू सांगणार आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात असणारी कितीही मोठी शत्रुबाधा किंवा कितीही मोठी शत्रुपीडा ही कायमची नष्ट होईल. आता सगळ्यात पहिले शत्रुबाधा कशी ओळखावी? बऱ्याच लोकांना शत्रुबाधा माहिती असते, पण ताई नक्की झाले की नाही ते माहिती नसते. बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये काहीतरी चांगलं घडतं, आपण घरामध्ये काहीतरी एखादा एखादी गोष्ट वस्तू खरेदी करून आणतो, एखादा नवीन हाऊस किंवा एखादा नवीन शॉप ओपन करतो, एखादी गाडी खरेदी करतो, मोठं एखादं काहीतरी आपण आपल्या घरामध्ये आणतो, तोपर्यंत सगळं छान आणि मस्त असतं. पण जसं काहीतरी चांगलं केलं किंवा काहीतरी घरामध्ये चांगलं आणलं की त्यानंतर दिवस पलटतात. मग जिथे घरात सुख होतं, आनंद होतं, तिथे घरात दुःख यायला लागतो, घरात कलह व्हायला लागतात, क्लेश व्हायला लागतात, सुख निघून जातो, घरात समाधान राहत नाही, घरामध्ये सतत एक नकारात्मक वातावरण तयार होतं, एकमेकांचं एकमेकांशी पटत नाही, आजार पण वाढायला लागतं, अपघात व्हायला लागतात किंवा घरामध्ये बसूच नये, राहूच नये असं वाटतं. बऱ्याच वेळा बघा, आपण एखाद्या लहान बाळाचं नामकरण केलं किंवा एखादा वाढदिवस जरी केला, एखादी सोन्याची जरी वस्तू खरेदी केली, ती आपण एखाद्या व्यक्तीला जरी दाखवली किंवा नुसती स्टेटसला जरी आपण टाकली, तर त्यानंतर ना आपल्या पाठी आजारपण सुरू होतात. त्यानंतर ना आपल्याकडे येणारा पैसा थांबून जातो. म्हणजे लक्ष्मी जी आहे त्या लक्ष्मीला बांधलं जातं. हे कोण करतं? तर आपला शत्रूच. आपल्याच घरातला किंवा आपल्याच कुटुंबातला आपल्या जवळचा व्यक्ती आपल्याला नजर लावतो. नजर लावून तो आपल्याला शत्रुपीडा करतो. बऱ्याच वेळा आपलं काहीतरी चांगलं झालंय, चांगलं चाललंय हे बऱ्याच लोकांना बघवत नाही आणि त्यामुळे करणी बाधा, तांत्रिक बाधा ह्या सगळ्या बाधा केल्या जातात आणि त्या बाधा घडवून आपली प्रगती जी आहे ना ती थांबवली जाते आणि मग आपण कुठेतरी अधोगतीला लागतो. बघा, या जर गोष्टी तुमच्या घरात घडत असतील, असा शत्रू जर तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या घरात सुख समाधान आनंद राहिला नसेल, तुमच्याकडे पैसा येत नसेल, आजारपण वाढलं असेल, बरकत नसेल, सतत तुमच्या घरात क्लेश कलह होत असतील, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, कामाच्या ठिकाणी खूप त्रास होत असेल, शेजारचा व्यक्ती खूप त्रास देत असेल, तर अशा सगळ्या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी हा उपाय आवर्जून करा.
आता हा उपाय कुठल्याही शनिवारी किंवा कुठल्याही मंगळवारी करायचा आहे. मंगळवार किंवा शनिवार दोघांपैकी कुठलाही एक दिवस. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट <coughs> सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला जी लागणार आहे ती म्हणजे काळी हळद. काळ्या रंगाची हळद, काळ्या रंगाचं कापड, काळ्या रंगाचा तुम्हाला एक छोटा कागदाचा तुकडा लागणार आहे. आता सगळ्यात पहिले हा उपाय करण्यासाठी आपल्याला रात्री दहा ते अकरा ही वेळ लागणार आहे. रात्री दहा ते अकरा, शनिवार मंगळवार या दोन वारांपैकी कुठल्याही दिवशी दहा ते अकरा या वेळात आपल्या घराच्या आत, घराच्या बाहेर, बेडरूम, हॉल, कुठेही जिथे स्पेस असेल तिथे दक्षिण दिशेला आपलं तोंड करून बसायचं आहे. शक्यतो आपण नकारात्मकता किंवा शत्रुपीडा, बाधा ह्या सगळ्यांचा नाश करणारे जे उपाय करतो ते दक्षिण दिशेला करू बसून करतो, कारण दक्षिण दिशा ही वाईट शक्तीला दूर करणारी, वाईट शक्तींचा नाश करणारी दिशा आहे. त्यामुळे शक्यतो दक्षिण दिशेलाच हे जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे असतात. दक्षिण दिशेला बसायचं. बसल्यानंतर सगळ्यात पहिले काय करायचं तर आपल्याला काळी हळद घ्यायची आहे. बघा, पिवळी हळद असते आणि काळी. काळ्या हळदीला आयुर्वेदिक हळद असेही म्हणतात. कुठल्याही पूजेचं साहित्य मिळतं तिथे किंवा आयुर्वेदिक दुकानांमध्ये किंवा ऑनलाईनही तुम्हाला ही काळी हळद सहज मिळून जाईल. सगळ्यात पहिले काय करायचं, ही काळी हळद आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि आपल्या डोक्याचे, आपल्या स्वतःच्या डोक्याचे सात केस घ्यायचे, मोजून सात केस. आता तुम्ही सांगाल ताई केस कसे घ्यायचे? आपण एकदा जस्ट कंगवा फिरवला तर सहज त्या कंगव्याला दहा बारा केस सहज येतात. त्यातलेच नुसता कंगवा फिरवला त्याला जर पाच सहा केस आले तर त्यातले सात केस तुम्हाला घ्यायचे. आता सगळ्यात पहिले जी काळी हळद आहे ती अशी उभी पकडायची. जे सात केस आपण घेतलेले आहेत, पहिला केस तुम्हाला त्या हळदीला गुंडाळायचा आहे. दोन तीन वेळा गुंडाळा, शेवटी गाठ मारा. गुंडाळत असताना तुम्हाला फक्त एकच मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीम श्रीम क्लीम सर्व शत्रुय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम सर्व शत्रुय स्वाहा. दुसरा केस घ्यायचा, पुन्हा बांधायचा, ओम श्रीम ह्रीम क्लीम सर्व शत्रुय स्वाहा. तिसरा केस घ्यायचा, ओम श्रीम ह्रीम क्लीम सर्व शत्रुय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम सर्व शत्रुय स्वाहा. तुम्हाला सातच्या सातही केस घ्यायचे आहेत. हळदीला सर्व केस गुंडाळायचे आहेत आणि तुम्हाला प्रत्येक वेळी तोच मंत्र कंटिन्यू म्हणायचा आहे. सात, आपल्या डोक्याचे सात केस त्या हळदीला गुंडाळून झाले की त्याच्यानंतर काळ्या रंगाचं कापड, काळ्या रंगाच्या कापडामध्ये ही काळी हळद केस गुंडाळलेली ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर कागदाचा तुकडा, एक छोटा कागदाचा तुकडा, काळाच कागद लागणार आहे आणि त्याच्यावर लिहिण्यासाठी देखील काळाच पेन लागणार आहे. काळाच सॉरी काळाच कागद आणि काळ्याच रंगाचा पेन. आता त्या कागदावर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे जो तुम्हाला त्रास देतोय. तुमचा कलिग असेल, तुमचा बॉस असेल, तुमच्या घरातली कुणीही व्यक्ती असेल, शेजारची असेल, म्हणजे तुम्हाला तुमचा शत्रू माहिती असेल तर त्या व्यक्तीचं फक्त नाव लिहा. व्यक्तीचं नाव माहिती नसेल, त्या शत्रू कोण हे माहिती नाही, तर फक्त शत्रू इतकंच लिहा. फक्त शत्रू इतकंच त्या कागदावर लिहा. आता तो जो कागद आहे, कागदाचा छोटासा तुकडा, तर तो बरोबर त्याच्यावरती ठेवून द्या. त्या कापडावरती जिथे आपण हळद आणि केस गुंडाळलेलं ठेवलेलं आहे तिथेच त्याच कापडावरती हा कागद ठेवून द्या. आता ते जे काळं कापड आहे त्याला घट्ट गाठ मारा, त्याची एक छोटीशी पोटली तयार करा आणि तुम्हाला ही पोटली आपल्या घरात दक्षिण दिशेला ठेवायची आहे. आपल्या घराच्या जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण दिशेला कुणीही बघणार नाही, कुणीही काढणार नाही, कुणीही खेचणार नाही, हे काय केलंय म्हणून विचार नाही, अशा ठिकाणी दक्षिण दिशेला ही पोटली ठेवा. याने तुमच्या घरावर आलेलं संकट टळेल, तुम्हाला त्रास देणारा शत्रू दूर जाईल. कितीही कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तुमचं नेहमी त्यापासून संरक्षण होईल. शिवाय जो कोणी तुमच्या घरात वाईट विचाराने येण्याचा प्रयत्न करेल, बरीच लोकं आपल्या घरामध्ये सकारात्मकता घेऊन येतात, बरीच लोकं नकारात्मकता घेऊन येतात. तोंडावर हसू दाखवतात पण घरात आल्यानंतर विचार करतात, हिने इतकं कसं केलं, हिच्याकडे इतका पैसा कुठून आला, खरंच हिने इतकं, म्हणजे खूप निगेटिव्हिटी पसरवतात आणि ती निगेटिव्हिटी आपल्याला खूप त्रास देते. पण जेव्हा तुम्ही हे आपल्या घरात ठेवाल तर तिथून तुमच्या घरात येणारी कितीही नकारात्मक व्यक्ती असेल तर त्याचा काहीच तुमच्या घरावर परिणाम होणार नाही. घरावर नेहमी सकारात्मकता येईल, घरामध्ये नेहमी सकारात्मकता पसरेल. खूप बघा साधा सोपा उपाय सांगितलेला आहे तुम्हाला. <clears throat> काळी हळद असेल, काळ्या रंगाचं कापड असेल किंवा आपल्या डोक्याचे काळे केस असतील, तीनही गोष्टी जेव्हा एकत्रित कराल, कारण तीनही गोष्टी नकारात्मकता दूर करणाऱ्या आणि शत्रूला अगदी आपल्या पायाशी लोळण घालणाऱ्या गोष्टी आहेत. जेव्हा तीनही गोष्टी अभिमंत्रित करून शत्रूला दूर करण्यासाठी शत्रूच्या नावाने तुम्ही ह्या तीनही गोष्टी एकत्रित करून घराच्या आत दक्षिण दिशेला ठेवाल तेव्हा त्या दक्षिण दिशेला तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता राहील. त्या दक्षिण दिशेला तुमच्या घरामध्ये नेहमी, म्हणजे आपण म्हणतो ना की दक्षिण दिशा ही नकारात्मकता पसरवणारी किंवा नकारात्मकता आणणारी दिशा आहे. जेव्हा तुम्ही हे दक्षिण दिशेला ठेवाल तेव्हा ती दक्षिण दिशा बांधली जाईल आणि जेव्हा दक्षिण दिशा तुमच्या घराच्या आत बांधली जाईल तेव्हा तुमच्या आयुष्यात कधीही शत्रूंचा त्रास होणार नाही, नकारात्मकतेचा त्रास होणार नाही, घरात फक्त आणि फक्त सकारात्मक वातावरण राहील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.